आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्रीकृष्ण वाडर समाज भुलाबाई चौक मध्ये त्यांचं जे संस्था आहे, तिथं अण्णप्पा महाराजांचं जे त्यांचं श्रद्धास्थान आहे आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन मी आज पदयात्रेला सुरुवात करत आहे. मी आपणाला आणि या सोलापूरकरातील सर्व जनतेला एवढं सांगू इच्छितो की गेले 10 ते 15 दिवस मी सर्वसामान्य जनमानसामध्ये फिरत असताना, विविध भागात प्रचार करत असताना, विविध भागामध्ये आमचे कार्यकर्ते जात असताना जो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद यायला लागला आहे की त्यांना आता बदल हवा आहे, या सोलापूर शहर उत्तरमध्ये परिवर्तन हवं आहे. या तेच तेच चेहरे पाहिलेले आहेत, तेच तेच दिग्गज नुसतं नावाला आहेत, फक्त स्वतःची एकाने तुंबडी भरतात. बोलाची धैन बोलाचा भात या उक्तीप्रमाणे त्यांनी या सोलापूरला भकास केलेला आहे. मग या सोलापूरचा जर विकास कोण करत असेल तर सन्माननीय राजसाहेबांचा शिलेदार नवीन चेहरा म्हणून माझ्याकडे पाहत आहेत आणि मला अतिशय उत्स्फूर्तपणे म्हणजे आनंदाने मला सांगत आहेत की बाबा रे, आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आभारी आहे, कारण आज आम्हाला खरोखरच या सोलापूर शहराला, या सोलापूर शहर उत्तरला एक सक्षम असा पर्याय दिलेला आहे. राजसाहेबाच्या विचाराचा राजभक्त आमच्या सेवेसाठी राजसाहेबांनी दिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण खात्री आहे की तूच या सोलापूरचं, या सोलापुरातील बेरोजगाराचं, या सोलापुरातील वंचितांचं, या सोलापुरातील कष्टकऱ्यांचं, या सोलापुरातील कामगारांचं आणि या सोलापुरातील जनसामान्याचं जीवनमान उंचवण्यासाठी जे जे काही विजन, जे काही कल्पना आहेत सन्माननीय राजसाहेबाच्या, तुझ्या माध्यमातूनच या सोलापूरचा विकास होणार आहे हे त्यांना विश्वास आहे, जनतेला विश्वास आहे. त्यामुळं हे जे काही दिग्गज असतील, जो कोणी स्वतःला मालक म्हणतो, जो कोणी स्वतःला चालक म्हणतो, परंतु मी राज साहेबांचा आणि राजसाहेबांनी पाठवलेला एक जनतेचा सेवक आहे, एक राजदूत आहे. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या 23 तारखेला गुलाल हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच राहणार आहे आणि रेल्वेचं इंजन सोलापुरातून मुंबईच्या विधानसभेमध्ये नक्कीच जाणार आहे. आणि मी सोलापूरच्या जनतेचा बांधील आहे. मी पुढील 5 वर्ष नाही, या मला जर जनतेने संधी दिली आणि 100% मला देणारच आहे, कारण राजसाहेबांचा जो धंदा होत आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, एक लग्न एका संगट आणि साखरपुडा एका संगट आणि सिनेमाला जातात एका संगट आणि हनीमूनला एका संगट, असा जो राजकीय चिखल या महाराष्ट्रात झालेला आहे. आणि तेच तेच चेहरे आणि त्यांच्या त्या विकासावरती काही बोलत नाहीत, फक्त ह्याच्यावर आरोप, त्याच्यावर आरोप.
खोक्याचं सरकार आणि माझं चिन्ह चोरलं ह्याच्यामध्ये हे गुरफटलेलं आहे. या महाराष्ट्रातील तरुण, या सोलापुरातील तरुण आणि या सोलापुरातील कामगार, वंचित, शोषित, कष्टकरी आणि बहुजनाचा आवाज दाबण्याचा या सरकारनं, या विरोधी पक्षानं प्रयत्न केलेला आज आहेत. म्हणून सन्माननीय राजसाहेबाकडे नव्या दिशेने, नव्या विचाराने आणि नव्या उमेदीने सोलापूरकरसह अख्खा महाराष्ट्र पाहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये सन्माननीय राजसाहेबांचं विचाराचं सरकार येणारच आहे आणि आम्ही सोलापूरला सुजलाम सुफलाम करणार आहे. आणि सोलापूरचे प्रत्येक जे प्रश्न आहेत, जे बेरोजगाराचे प्रश्न आहेत, जे कामगारांचे प्रश्न आहेत, उद्योगधंदे जे सोलापुरामध्ये येत नाहीत, जो महापालिकेचा भ्रष्टाचार आहे, जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना जो माज चढलेला आहे, हा माज फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसैनिकच उतरवणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी मला सर्व सांगितलेलं आहे की बाबा रे, तू काळजी करू नको. आतापर्यंत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आज आपल्याला या भागात दिसत आहे. आज मला मी तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मला पूर्ण आणि पूर्ण 100% खात्री आहे की राजसाहेबांचा विचार या सोलापुरामध्ये या सोलापूरकरांनी स्वीकारल्याशिवाय राहणार नाही आणि यांना यांच्या पायाखालची जमीन येणाऱ्या 23 तारखेला त्यांच्या पायाखालची जमीन जाणार आहे. कारण 20 तारखेला लोकांनी ठरवलेलं आहे फक्त एकच, कारण जनताच म्हणते इंधन, रेल्वे इंधनाचं 3 नंबर बटन इतकं दाबा, इतकं दाबा की ते मशीनमध्ये आत गेलं पाहिजे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सोलापूरकरांचा आभारी आहे.
आता काही ठिकाणी.